संतवाणी अ जैसा वृक्ष नेणे स्वाध्याय. Let's begin. प्रश्न पहिला, वृक्ष आणि संत याच्यातील साम्य लिहून तक्ता पूर्ण करा. वृक्ष, संत. आन्सर, मान अपमान समान मानतात, निंदा स्तुती समान मानतात. प्रश्न दुसरा, खालील तक्ता पूर्ण करा. वृक्ष, घटना, परिणाम. वंदन केले त्याचे सुख वृक्षाच्या मनात नसणे. घाव घातले, घाव घालणाऱ्या तोडू नका असे म्हणत नाहीत. प्रश्न तिसरा, खालील विधानापैकी सत्य विधान ओळखून लिहा. अ अ हे सत्य विधान आहे. अ. प्रश्न दुसरा, खालील शब्दाचे समानार्थी शब्द लिहा. वृक्ष, झाड, सुख, आनंद, सम, समान. काव्यसौंदर्य. अ अथवा कोणी प्राणी येऊनी तोडती, तया न म्हणती छेदू नका, या काव्यपंक्तीचा तुम्हाला समजलेला अर्थ सांगा. उत्तर, वृक्षासाठी मान अपमान समान असतात. कुणी येऊन वृक्षांना पूजा केली तरी कुणी येऊन त्यावर घाव घातला, दोन्ही घटना वृक्षासाठी सर्व समान आहेत. झाड त्या माणसाला मला तोडू नका असे म्हणत नाही. दुसरा, निंदास्तुती सम म्हणती जे संत पूर्ण धैर्यवंत साधू ऐसे, या काव्यपंक्तीतील विचारसौंदर्य स्पष्ट करा. जे संत निंदा आणि स्तुती समान मानतात त्याचे मन कधीही विचलित होत नाही. संतांनी कोणी निंदा केली करो किंवा प्रशंसा, संतांनी दोन्ही समानच. त्यामुळे संतांचे मन नेहमी धैर्यशील असते. अभिव्यक्ती. प्रस्तुत अभंगातून संतांना दिलेल्या वृक्षाच्या उपमेय संदर्भातील तुमचे मत स्पष्ट करा. प्रस्तुत अभंगातून संत नामदेवांनी संतांनी दिलेल्या पक्ष्याची उपमा ही अगदी सकर्मक उपमा आहे. ज्याप्रमाणे वृक्षांना मान अपमान असतात, त्याचप्रमाणे संतांना स्तुती निंदा समान असतात. वृक्षाची कोणी पूजा केली तरी वृक्षाच्या मनाला त्याचा आनंद वाटत नाही. तसेच वृक्षावर कोणी घाव घातला तरी वृक्षाला त्याचा राग येत नाही. तुम्हाला आवडलेल्या एखाद्या अभंगाविषयी माहिती लिहा. मला घासावा शब्द तसावा शब्द हा अभंग आवडतो. या अभंगात संत तुकाराम महाराजांनी शब्दांमध्ये असलेल्या शक्ती आणि त्याचा वापर याविषयी माहिती सांगितलेली आहे.
या अभंगात संत तुकाराम महाराज म्हणतात, शब्द हेची कातर, शब्द सुई दोरा, म्हणजे शब्द कातरीप्रमाणे कापण्याचे काम देखील करतात. इथे अर्थ तोडण्याचे किंवा जोडण्याचे, बरे आणि खरे बोलावे. संतवाणी आ धरिला पंढरीचा चोर हा स्वाध्याय पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. Thanks for watching this video. Bye.